आणि माझा लोकल ट्रेनचा प्रवास एक मोकळी कबुली. माझं नाव माया, वय होईल काहीतरी 31-32, पण वयापेक्षा आयुष्याने मला खूप आधीच मोठं केलं आहे. माझं आयुष्य आणि मुंबईतली लोकल ट्रेन हे दोघंही आता इतकं घट्ट जोडले गेले की मला स्वतःला वेगळं करून पाहणंही कठीण वाटतं. मी रोज सकाळी 6च्या लोकलने ठाण्याहून CSTला निघते. डोंबिवली, मुलुंड, भांडूप, विक्रोळी करत एक एक स्टेशन मागे पडतं आणि माझं मनही मागे काहीतरी सोडतं. कधी मुलाचा चेहरा, कधी नवऱ्याचं वसकन अंगावर येणं, कधी सासूबाईंचा कटाक्ष, या सगळ्यांना मागे टाकत मी दररोज त्या लोकलमध्ये चढते, जिथे माझं खरं जग सुरू होतं. लोकल म्हणजे काहींकरिता केवळ एक प्रवासाचं साधन असतं, पण माझ्यासाठी ती एक श्वास आहे. मी इथे येऊन थोडीशी मोकळी होते, थोडीशी मी होते. मी ज्या डब्यात चढते तिथे काही ओळखीच्या चेहऱ्यांनी घर केलंय. एक सुनीता असते, ती नेहमी मला विचारते, काय गं माया, आज चहा झाला का? आणि मग आम्ही दोघी तिच्या स्टीलच्या बाटलीतला चहा वाटून घेतो. ती म्हणते, हेच आपलं कॅफे आहे, आणि आम्ही हसतो. तिथे एक सविता वहिनी असतात, त्या रोज शिवणकामाची एक छोटीशी पिशवी घेऊन येतात. ट्रेनमध्येच गोधड्या शिवतात. एका हातात सुई धागा आणि दुसऱ्या हातात माणसांचं आयुष्य जोडायची हिंमत. त्या म्हणतात, हेच माझं ऑफिस. आणि मी तिथे बसलेली असते, फक्त ऐकणारी. सगळ्यांचं जग, त्यांचे चिमुकले हसणे, रडणे, त्यांच्या मुलांच्या परीक्षा, नवऱ्यांची चिडचिड, सासूचे टोमणे, सगळं काही माझ्याही मनात घर करतं. कधी कधी वाटतं, आपल्या दुःखाला शब्द देता आले नाहीत, पण दुसऱ्यांच्या दुःखात स्वतःला हरवून गेलं की आपणही हलकं होतो. एकदा असंच लोकलमध्ये एक मुलगी आली, कॉलेजची वाटते. तिच्या डोळ्यात पाणी होतं. आम्ही सगळ्या जणी शांत. कोणी काही विचारलं नाही, पण सुनीतानं तिच्या हातावर हळूच हात ठेवला. ती मुलगी म्हणाली, आईला कॅन्सर आहे, आज रिपोर्ट आले. आणि मग ती फक्त आमच्यात बसून रडत राहिली. कुणी पाठीवरून हात फिरवला, कुणी पाणी दिलं. कुणीही तिला काही सल्ला दिला नाही, फक्त तिचं ऐकलं. एवढंच पुरेसं होतं त्या क्षणी. अशी ही लोकल माझ्यासाठी मंदिरासारखी आहे. इथे मी दररोज थोडीशी शांत होते, थोडीशी आपली वाटते. माझ्या घरी माझं म्हणणं फारसं कोणी ऐकत नाही. नवरा ऑफिसमधल्या ताणतणावाला हरवलेला, सासूबाई घर चालवण्यात गुंतलेल्या, मुलगा आता शाळेत गेला आहे, पण त्याच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला मी रोज गडबडीत असते. मग माझी मनाची गाठ मी इथे येऊन उकलते. हे सगळे ओळखीचे पण अनोळखी चेहरे हे माझं आयुष्य समजून घेतात.
एक दिवस मी ट्रेनमध्ये बसले असताना एक नवीन बाई चढली. तिच्या चेहऱ्यावर जरा वेगळी शांतता होती. मी तिला जागा दिली. ती हसली आणि काही वेळातच आम्ही गप्पा मारायला लागलो. तिचं नाव नीला. नवऱ्याने सोडून दिलं होतं. दोन मुलं आणि ती एका डबे पुरवणाऱ्या किचनमध्ये काम करत होती. ती म्हणाली, हे लोकलचं 30-40 मिनिट म्हणजे मी स्वतःला आठवण काढते. नाहीतर घर, स्वयंपाकात मी कुठेच उरत नाही. मी खूप वेळ तिला ऐकत राहिले, कारण तिचं म्हणणं कुठे ना कुठे माझंही होतं. माझं आयुष्य सुंदर आहे असं मी म्हणणार नाही, पण ते खरं आहे आणि लोकलमध्ये मी ते खरं जगते. लोकलमध्ये मी एक स्त्री असते, बाई असते, माणूस असते. कुणाच्या बायकोचं लेबल, कुणाच्या सूनपणाचं ओझं, आईपणाची जबाबदारी, हे सगळं मी ट्रेनच्या त्या गेट बाहेर ठेवते आणि मग मी माया होते. माझ्या सगळ्यात आवडत्या क्षणांपैकी एक असतो सकाळी 6:42, 6:42ची लोकल थांबते. मी धावत चढते. खिडकी शेजारी जागा मिळाली तर माझं नशीब. मग मी बाहेर पाहते. मुंबई अजून डोळे चोळत असते. झोपेच्या हलक्याशा मिठीतून ती बाहेर येते आणि माझं मन त्या थंड हवेत थोडं थांबतं, थोडं घुसमटते, थोडं मोकळं होते. कोण म्हणतं ही लोकल म्हणजे गर्दी, गडबड, घाई? माझ्यासाठी ती एक माझा स्टॉप आहे जीवनाच्या त्या श्वासांचा, जे घरात, कामात, जबाबदाऱ्यांमध्ये हरवून गेलेत. आता इतक्या वर्षांनी मला वाटतं, मी खरंच त्या लोकलमध्ये जगले तर इतर ठिकाणी फक्त चालले. लोकलमध्ये माझ्या स्वप्नांना थोडी जागा मिळाली, माझ्या मनाला थोडी शांतता आणि माझ्या आयुष्याला थोडा अर्थ मिळाला. हे तिने मला शांतपणे सांगितलं आणि माझं मन भरून आलं. ही लोकल तिचं फक्त प्रवासाचं साधन नव्हतं, हे तिचं आश्रयस्थान होतं. ती जागा जिथं ती खरं जगली होती. धन्यवाद. कशी वाटली?